नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण अतिशय टेस्टी, हेल्दी आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अशी एक रेसिपी बघणार आहोत. अतिशय पौष्टिक आहे. तर आपण आज बघणार आहोत ब्रोकोली स्वीटकॉर्न कटलेट. तर अतिशय सोपी रेसिपी आहे. तर सर्वात आधी एका भांड्यामध्ये ब्रोकोली आहे तर ती मी चॉपरने चॉप करून घेतली आहे बारीक. त्यानंतर गाजर होते ते थोडेसे चॉप करून घेतले. नंतर कांदा आहे तो घेतलेला आहे, तो पण बारीक चॉप केलेला आहे. तर ह्या सर्व भाज्या आहेत तर त्या मी चॉपरमध्ये चॉप करून घेतल्यात अगदी बारीक अशा. तर आपल्याला हे जे कटलेट आहेत हे तळून नाही घ्यायचेत, हे आपल्याला शालो फ्राय करायचे आहेत. तर त्यासाठी आपल्याला ते खूप बारीक चिरून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते चांगले शिजले जातील, आतून कच्चे राहणार नाहीत. आणि त्याच्यानंतर थोडेसे क्रश केलेले स्वीटकॉर्न आहेत. त्यानंतर आलं लसूण पेस्ट आहे, ती साधारणतः 1-2 चमचे टाकली आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ आणि नंतर 1-1.5 चमचा लिंबाचा रस आहे तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर लाल तिखट आहे तर ते साधारणतः 1-1.5 चमचा ॲड करायचा आहे. आणि लाल तिखटऐवजी तुम्ही तिखटपणासाठी हिरवी मिरची आहे तर ती बारीक त्याचे तुकडे करून टाकली तरी पण चालेल, किंवा चिली फ्लेक्स असतील तर तेही चालतील. आपण आपल्या आवडीनुसार वापरायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद पावडर आहे आणि अर्धा चमचा मिरपूड आहे, 1 चमचा धने पावडर आहे. तर हे सगळे पावडर मसाले ॲड केल्यानंतर आपल्याला ते मसाले पूर्ण भाज्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आधी. तर याच्या बाइंडिंगसाठी मी डाळीचं पीठ आणि अगदी क्रिस्पी व्हावं यासाठी मी थोडंसं तांदळाचं पीठ ॲड करणार आहे. तर पीठ ॲड करण्यापूर्वी आपल्याला हे सगळे मसाले या भाज्यांमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर त्यानंतर साधारणतः 2 चमचे मी डाळीचं पीठ टाकणार आहे आणि थोडं थोडं पीठ ॲड करत आपल्याला ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी 2 चमचे पीठ ॲड केल्यानंतर हे परत एकदा या सर्व भाज्यांमध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक 2 ते 3 मिनिट आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये अगदी 1.5 चमचा तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आणि तांदळाचं जरी पीठ नसेल तरी आपण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा ॲड करू शकतो क्रिस्पी होण्यासाठी. तर मी तांदळाचं पीठ अवेलेबल आहे तर ते वापरले. जर तांदळाचं पीठ नसेल, कॉर्नफ्लॉवर असेल तर ते वापरलं तरी पण चालेल. तर एक साधारणतः 1-2 चमचे तांदळाचं पीठ टाकलं आहे आणि त्यानंतर आपल्याला ते परत एकदा सर्व मिक्स करून घ्यायचं हे मिश्रण चांगलं आणि त्याचा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण त्याचे कटलेट बनवणार आहोत. तर साधारणतः 2 ते 3 मिनिट आपल्याला हा गोळा बनवण्यासाठी लागतं. तर चांगलं मळून घ्यायचं आहे, पीठ चांगलं मिक्स झालं पाहिजे त्यामध्ये आणि त्याचा गोळा चांगला बनला पाहिजे. तर एक 3 ते 4 मिनिटमध्ये आपलं जे मिश्रण आहे तर ते तयार होईल आणि त्याच्यानंतर आपल्याला त्याचे कटलेट बनवायचे. तर कटलेट तुम्ही कोणत्याही शेपमध्ये, गोल शेपमध्ये असेल तसे करू शकता किंवा टिक्की असते तसंही बनवू शकता, किंवा आता मी हे जे आहे याला थोडासा स्क्वेअर शेप दिलेला आहे. तर असं वेगवेगळे शेप दिल्यामुळे लहान मुलांना पण ते थोडंसं आकर्षक वाटतं आणि त्यांना ते खायलाही खूप आवडतं. तर त्यासाठी आपण आपल्या आवडीनुसार त्याचे शेप द्यायचेत. आणि त्याच्यानंतर पॅनमध्ये मी तेल घेतलं आहे आणि तेलावर जे सर्व कटलेट आहेत तर ते एक एक करून सोडणार आहे आणि दोन्ही बाजूने क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहे. साधारणतः हे कटलेट भाजण्यासाठी मला 15 ते 20 मिनिट्स लागलेत. तर अगदी क्रिस्पी होईपर्यंत आपण हे भाजून घ्यायचे आहेत. तर डीप फ्राय केलेले आवडत असतील तर तुम्ही डीप फ्राय पण करून घेऊ शकता. तर अतिशय साधी, सोपी आणि टेस्टी आणि हेल्दी अशी रेसिपी आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि Tanuja's Recipesला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.